नमस्कार मंडळी, मी Shruti Shewale. जय श्री राधेकृष्णा. तर आज मला आहे सुट्टी आणि आता संध्याकाळचे साधारण एक 5 वाजलेले आहेत. खूप छान क्लायमेट झालं होतं, भरपूर वारा सुटलेला होता. आकाशात वेगवेगळ्या कलरचे ढग आलेले, ऑरेंज कलरचे ढग जास्त करून आलेले, त्यानंतर थोडे असे काळे ढग झालेले, पावसाचं वातावरण झालेलं. आता लवकरच पाऊस पडणार होता.
तर आमच्या इथे झालेलं आहे मस्त पावसाचं क्लायमेट झालेलं आहे आणि आता मी या छान क्लायमेटमध्ये करणार आहे खिचडी, साबुदाण्याची खिचडी करणार आहे आणि छान साबुदाण्याची खिचडी आणि मी चहा बनवणार आहे. तर असं खूप सुंदर वातावरण झालेलं आहे.
चला तर आता मी साबुदाण्याची खिचडी बनवायला जाणार आहे. तर ही अशी आमच्या गार्डनमध्ये फुलं लागलेली आहेत जी मला फार आवडतात.
वाव, ही फुलं तर मला फारच आवडतात.
त्यांचा सुगंध देखील फारच सुंदर आहे. तर या फुलांसोबत अशा छान क्लायमेटमध्ये म्हटलं चला आपण थोडे फोटो काढूयात. त्यानंतर मी खिचडी बनवली, इकडे चहा ठेवलेला होता आणि आता छान खिचडीवर कोथिंबीर, त्यानंतर खोबरं असं घालत आहे आणि आमची खिचडी तयार झालेली होती. मग पाऊस पडायला सुरुवात झालेली होती आणि मी असं पहिल्या पावसाचा आनंद घेत होते. त्यानंतर थोडा वेळ मी भजन केलं कृष्णांचं आणि मग आमची खिचडी तयार झाली. मग आम्ही खिचडी खायला सुरुवात केली सर्वांनी अंगणात बसून. तोपर्यंत आता अंधार पडलेला होता. तर मग आम्ही चहा घेतला आणि अशी होती ही आमची तिन्हीसांची वेळ.
आता हे बघ.
खूप मजा आली, खूप आम्ही एन्जॉय केला.
काय?